नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आता ऑफिसला जाण्याचा टाईम झालेला आहे. गायत्री डोसा बनवून देते मस्त. हा गायत्री, आणि भाजीला काय बनवून दिलं?
वांगी, बटाटे.
अच्छा, वांगे बटाटे. हे बघा, इथं मस्त सकाळी 6 वाजताच उठली. इथं आपले वांगे बटाटे बनवून दिले आणि ते चपात्या बनवून दिले. तर आता ही डोसा बनवते गायत्री. काय नाही, तिचा काय राग रोष होता तो निघून गेला तो. आता काय तिला राग वगैरे काय नाही. नाही आहे ना गायत्री आता?
संध्याकाळी.
संध्याकाळी. <laughs> सकाळी नसतो. <laughs> चांगलं आहे मग. सकाळी तर सकाळ, सॉरी, संध्याकाळी तर संध्याकाळी. फक्त जास्त नको रागवत जाऊ गायत्री. आता बरेच जणांनी कमेंट्स केलेत ना, ते निवांत टाईम भेटला की वाचत बसा. हां, <laughs> बरं.
काय केले?
काय नाही, चांगलेच कमेंट्स केलेत, तुला समजवतायत उलट. ते संजय आळे म्हणून आहेत, ते पण कुठे ते राजस्थानमध्ये राहतात वाटतं ते. ते म्हणजे त्यांच्या फॅमिलीपासून काहीतरी 800 किलोमीटर दूर राहतात गायत्री. म्हणजे विचार कर, ते एकटे तिकडे राहतात, त्यांची फॅमिली काहीतरी पुण्यामध्ये राहते. परत ते गौरी मॅडम वगैरे आहेत, त्यांनी पण तुला समजवलं आहे. हां.
मला काय सांग?
म्हणजे अरे, तुला समजवलं म्हणजे प्रत्येकाचे त्यांचे प्रॉब्लेम सांगितलेत बो असं. तेच मित्रांनो बघा, म्हणजे आजकाल कसं झालं आहे माहिती आहे, आज म्हणजे जे आज माझ्या वयाचे पोरं आहेत ना, जे आजकाल म्हणजे तरुण पोरं आहेत ना, ते म्हणजे एवढे डिप्रेशनमध्ये गेलेत ना मित्रांनो. म्हणजे सर्वजण नाही गेलेत, ज्यांच्या आईवडिलांनी भरपूर कमवून ठेवलं आहे त्यांना काही टेन्शन नाही आहे, पण ज्यांच्याकडे काहीच नाही आहे ते पण आज एवढे डिप्रेशनमध्ये जात आहेत की म्हणजे आपण करोडपती कधी होणार, आपण लखपती कधी होणार, या गोष्टींचा ते विचार करतायत. आणि मेन म्हणजे ते गाव सोडून जेव्हा मुंबईमध्ये येतात किंवा पुण्यामध्ये जातात, काहीतरी ते स्वप्न घेऊन येत आहेत की चाल बाबा आपल्याला काहीतरी करायचं आहे. पण काही पोरांचं कसं झालं आहे माहिती आहे का, मुंबई पुण्यामध्ये येतात आणि जे या मोठमोठ्या घरचे पोरांकडे जे आयफोन बघतात, मोठमोठ्या गाड्या बघतात, कार बघतात, त्यांना पण वाटलं की माझ्याकडे पण लगेचच्या लगेच या सर्व गोष्टी पाहिजेत. म्हणजे सर्वांचं नाही सांगत मी, पण बरेच पोरं आहेत तसे. म्हणजे आपल्या घरच्या परिस्थितीत जाणीव न ठेवता मग ते कुठेतरी वाईट वळणाला जातात किंवा मग लोन वगैरे काढतात, 20-25 हजाराची नोकरी करतात, त्याच्यानंतर ते लोन वगैरे काढतात, EMIवरती ते आयफोन घ्या, ती मोटरसायकल घ्या, याच्यावरती म्हणजे एन्जॉय करणं, मुंबईची लाईटिंग वगैरे बघणं, परत मॉल वगैरे बघून म्हणजे या सगळ्या गोष्टींना ते एकदम असे ते भुलूनच जातात म्हणजे, आणि या सगळ्या गोष्टी ते एन्जॉय करायला लागतात. म्हणून ना घरची परिस्थितीची पहिले जाणीव ठेवा तुम्ही की आपली परिस्थिती काय आहे काय नाही, आपण गावाकडनं मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये कशासाठी आलो आहे ते खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्ही मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये येतात आणि एकदम महागडे महागडे मोबाईल वापरतात, महागड्या महागड्या गाड्या वगैरे घेतात. नंतर ते मुलींच्या पाठी वगैरे फिरणं, त्यांच्यावरती पैसा वगैरे उधळणं, म्हणजे या गोष्टी मला चुकीच्या वाटतात. कारण की आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवा पहिले, त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी तुम्ही एन्जॉय करा. कारण की हे बघा, लाईफ म्हणजे लाईफमध्ये एन्जॉय करण्यासारखं भरपूर आहे मित्रांनो. कमी पैशामध्ये पण एन्जॉय करता येतं. जरुरी नाही आहे की तुमच्या मित्राकडे बाईक आहे, कार आहे, सगळ्या गोष्टी आहेत आणि तुमच्याकडे नाही आहे म्हणून तुम्ही दुःखी राहणं, हे असं काही नाही आहे. तुम्ही एकदम कमी पैशामध्ये पण आनंदी राहू शकतो. त्याच्याकडे आहेत ना, ठीक आहे बाबा, तुझ्या बापाने कमवून ठेवलेलं आहे, तुझ्याकडे सगळ्या गोष्टी आहेत. आता मी माझ्या स्वतःच्या जीवावर जेव्हा कमेल तेव्हा सगळ्या या गोष्टींचा एन्जॉय करेल. कारण की आईवडिलांचं एक स्वप्न असतं की आपल्या पोराने आपल्यासाठी काहीतरी म्हणजे चांगलं करावं बुवा. ठीक आहे, नाही त्याच्यासाठी तर त्याची बायको पोरं त्याच्यासाठी तरी काही ना काही त्यांनी करावं, असं प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. म्हणून तुम्ही मुंबई पुण्यामध्ये येतात ना, थोडे चांगले विचार घेऊन या. आणि बाकी लाईफ मुंबईची जी काय बोलतात ना, बरेच जण बोलतात ना, ते मुंबईमध्ये घेऊन ते 5 रुपये घेऊन याचं स्वप्न पूर्ण झालं, त्याचं स्वप्न पूर्ण झालं. ते काय नाही झाले, ते त्या टायमाला झालेत स्वप्न पूर्ण. आता स्ट्रगलशिवाय म्हणजे इथं कामच नाही. स्ट्रगल तुम्हाला करायला लागेल. मुंबईला आलेत ना, मुंबईला असो, पुण्याला असो, बँगलोरला जा, कुठल्या पण सिटीमध्ये जा तुम्ही, तुम्हाला आधी स्ट्रगल करायला तर करायलाच लागणार आहे. म्हणून ना नेहमी स्वतःवरती विश्वास ठेवा. हे बघा, डिप्रेशनमध्ये अजिबात जाऊ नका. देवाने 100 वर्ष आयुष्य दिलं आहे ना, ते एकदम म्हणजे काहीतरी आपल्याला देवाने धर्तीवरती पाठवलं आहे ना, तर त्याचं म्हणजे पूर्ण नियोजन करूनच पाठवलेलं आहे. प्रत्येक गोष्टीचा टाईम असतो, त्या टाईमावरती सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्की भेटतील. म्हणून जास्त टेन्शन घेऊन काही आयुष्य जगा नका तुम्ही. हे बघा, गावाकडनं आलेत ना, सामान्य कुटुंबातनं तुम्ही गावाकडनं इथं आलेत, काहीतरी कामधंदा करण्यासाठी आलेत, तर एकदम प्रामाणिकपणाने कामधंदे वगैरे करा आणि तुमची स्वप्न नक्की सर्व स्वप्न नक्की तुमचे पूर्ण होतील. फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा. या जगामध्ये ना फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा, बाकी कुणावरती विश्वास ठेवू नका तुम्ही. तुमची एक एक स्वप्न नक्की पूर्ण होतील. आणि जास्त टेन्शन घेऊन अजिबात जीवन जगू नका मित्रांनो. 100 वर्ष आयुष्य, 100 वर्ष आयुष्यामधनं 30-35 वर्ष तर आपले निघूनच गेलेत. पुढचे 30-35 वर्ष जगायचे आहेत तर एकदम टेन्शन फ्री जगा, बिना EMI, बिना लोन. लोन अजिबात काढू नका मित्रांनो. मी तुम्हाला सिरियस सांगतो, लोनशिवाय जगा तुम्ही, लोन अजिबात काढू नका. घरी लागल्यास आपलं तिखं भाकर काय चटणी मिरची असेल ना ते खा, पण लोन काढून अजिबात जीवन जगू नका मित्रांनो. कारण की ज्याच्यावरती लोन आहे ना त्याला जाऊन विचारा जरा की जीवन कसं जगतायत काय नाही. त्याच्यासाठी कमी पैशांमध्ये पण चांगला आनंदित राहता येतं माणसाला.
तर फक्त आनंद शोधण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. हे बघा, मी पण कमी पैसे आहेत तरी आमची फॅमिली छोटीशी फॅमिली, तरी आम्ही म्हणजे खाऊन पिऊन व्यवस्थित आहेत मित्रांनो. पाठी नाही पैसे पडत नाही पडत आहेत, जो जो दिवस निघतोय माझ्यासाठी तो खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा पैसे येतील तेव्हा येतील, पण आता सध्या म्हणजे व्यवस्थित चाललं आहे मित्रांनो आम्हाला. म्हणजे आम्ही असं जास्त आमच्या मोठ्या अपेक्षा नाही आहेत की आम्हाला बंगला पाहिजे आणि गाडी पाहिजे, अशा जास्त अपेक्षा नाही आहेत. कारण की गायत्री पण म्हणजे समजून घेते, मी पण समजून घेतो, म्हणून सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालल्या आहेत मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही पण आनंदित राहा, तुमचे पण स्वप्न नक्की सगळ्या गोष्टी नक्की पूर्ण होतील. फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा मित्रांनो. ठीक आहे, चला गायत्री आता डोसा बनवते जी. चल बाय बाय कर गायत्री. Bye bye. <laughs> तुझा डोसा जळून जायचा नाही तर. हे बघा, मस्त डोसा बनवलेत गायत्रीने आज. चला मित्रांनो, बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.